वाशिम बमबम भोलेच्या गजरात रिसोड नगरी दुमदुमली. तालुक्यात दरवर्षी कावड यात्रा सोहळा हर्षोल्लासात साजरा केला जातो. त्या पार्श्वभूमीवर श्रावण महिन्यातील सोमवारी शिवभक्तांची कावड यात्रा हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषात रिसोड नगरीत दाखल झाली. यावेळी नदी तीर्थक्षेत्रावरील जलकावडीने आणून महादेवाला जलाभिषेक करण्यात येतो. कावड यात्रा पाहण्यासाठी शहरात मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. ठिकठिकाणी शिवभक्तांना चहा, पाणी, नाश्ता, फळ वाटप करण्यात आले. तसेच कावड यात्रेला विविध मान्यवरांनी भेट दिली आणि शिवभक्तांच्या उत्साहात भर घातली असल्याचेही दिसून आले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.